शेतकरी बांधवांनो, हा जो आपण प्लॉट पाहतोय तो आहे MS 10001 या व्हरायटीचा. तर इथं ह्याची जी आहे ते हार्वेस्टिंग जे आहे ते ऊस हार्वेस्टरच्या साह्यानं झालेली आणि ऊस हार्वेस्टरच्या साह्यानं ज्यावेळेस ऊसाची तोडणी होते त्यावेळेस आपल्याला लक्षात येईल की अशा पद्धतीनं जे आहे ते आता इथं बघा, कुठंच आपल्याला एकही बुडकी जी आहे ती वर दिसत नाही आहे. हे जे आहे हा वरंब आहे बरं, तर ह्या वरंब्यावर जर आपण व्यवस्थित जर पाहिलं तर कुठंही तुम्हाला ह्याच्यावर जे आहे ते असं हे दिसणार नाही, बुडख्या जे आहे ते आपल्याला इथं दिसणार नाहीत. एकदम जमिनीलगत जे आहे ते एकदम हे व्यवस्थित कट जे आहे ते झालेलं आहे. आता हे फायदे आहेत हार्वेस्टरच्या साह्यानं ऊस जे आहे ते कट करण्याचे. समजा एखाद्या ठिकाणी थोडंसं वर हे झालं असेल, जसं आता इथं हे दिसतंय, तर अशा ठिकाणी थोडंसं शेतामध्ये फिरून जे आहे ते आपण हात्यानं हे जिथं जिथं राहिलं आहे हे बुडके जे आहे ते आपण कट करून घ्यावेत. पण आता एवढ्या सगळ्या ह्याचे जर पाहिलं तर कुठं तरी एखादं तुरळीक असं आपल्याला हे दिसतंय. तर आता पुढचं नियोजन काय आहे, हार्वेस्टरच्या साह्यानं ज्यावेळेस आपल्या ऊसाची जी आहे ते हार्वेस्टिंग होते त्यावेळेस पाचट एकदम बारीक जे आहे ते होतं. जसं आता इकडं हे सगळं एक म्हणजे सरीमध्ये ह्यांनी दाबून घेतलेलं आहे, तर तसंच आता इथं हे जे आहे ते आणखीन हे कामकाज चालू आहे. आता ह्या महिला ज्या आहेत ते विळ्याच्या साह्यानं जे आहे ते हे सगळं वरंब्यावरचं पाचट जे आहे ते बाजूला लोटून घेत आहेत आणि हे <clears throat> बुडखे जे आहे ते व्यवस्थितरित्या जे आहे ते मोकळे करायचं. ह्याच्यामुळं काय होतं आहे, आता हे जे काही पाचट टाकलेलं आहे, आपल्याला माहिती आहे की 265 क्रॉस असलेल्या बऱ्यापैकी जातीमध्ये जे आहे ते तांबेराचा प्रादुर्भाव तिथं निदर्शनास येतो. मग अशा ठिकाणी हे पाचट असंच जर राहिलं तर त्याच्यासोबत त्याची असलेली बुरशी स्पोर्स ती तर ते तशीच राहतात. आणि दुसरं हे असंच बुडख्यावर राहिल्यामुळं उगून येणारे जे काही ऊसं आहेत, आता थंडीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे आणि परत हे जर असंच जर पाचट ह्या वरंब्यावर जर राहिलं तर खालून येणाऱ्या फुटव्याला जे आहे ते वेळ लागण्याची शक्यता असते. आणि म्हणून आपण जर हे असं महिलांच्या माध्यमातून जर आपण व्यवस्थित जर पाचट जर सगळं हे असं बाजूला घेतलं आणि सरीमध्ये जर दाबून घेतलं तर उगवून येणारा ऊस जो आहे तो एकदम उत्कृष्ट अशा पद्धतीनं तो उगवून येईल. दुसरा विषय, आता पाणी इथं व्यवस्थापन कसं करायचं, तर आता इकडचं हे पाचट आता ह्या सगळ्या ज्या आहेत ते महिलांच्या माध्यमातून हे वरंब्यावरचं काढून घेतल्याच्या नंतर हे अशा पद्धतीने हे करणार आहेत. आणि मग हे वरंबे मोकळे झाल्याच्या नंतर आता पाणी कसं द्यायचं, तर आपण स्प्रिंकलर इथं लावू शकतो आणि स्प्रिंकलरच्या माध्यमातून पाणी देऊ शकतो. ह्याच्यानं काय होणार आहे की स्प्रिंकलरचं पाणी जोरात आदळून पडल्यामुळं हे जे काही पाचट जे आहे इथं सरीमध्ये दाबून घेतलेलं ते आणखीन व्यवस्थित खाली दबल्या जाईल, ते मातीच्या संपर्कात येईल आणि नंतर मग तिथं जे आहे ते जीवाणूंची कुजण्याची जी आहे ते त्यांची क्रिया तिथं कंटिन्यू व्हायला कुजवण्यासाठी चालू राहील आणि हे लवकरात लवकर कुजण्यास मदत होईल. अशा ठिकाणी आपण खताचं सुद्धा जे आहे ते वापर इथं करू शकतो. ह्याच्यावर आपण एक पोतं युरिया आणि सिंगल सुपर फॉस्फेटचं एक पोतं अशा पद्धतीनं जर आपण ह्याच्यावर जर टाकून दिलं तर तिथं CN ratio maintain होण्याच्या अनुषंगानं त्याचप्रमाणे ही कुजण्याची प्रक्रिया आणखीन फास्ट जे आहे ते होण्यास तिथं मदत होईल. सोबतच आपण वेस्ट डिकम्पोजरसुद्धा आपण तयार करू शकतो. मार्केटमधून वेस्ट डिकम्पोजर 20 रुपयाला डबी भेटते. 200 लिटरचं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये 4 किलो गूळ टाकायचं आणि वेस्ट डिकम्पोजर टाकायचं. तयार केलेलं जे काही द्रावण आहे किंवा ज्याच्यात आपण तयार करतोय तर ते हा जो आहे आपण बॅलर जे वापरतोय तर ते एकदम हवाबंद असलं पाहिजे, त्याचं झाकण चांगलं व्यवस्थित बसणारं असावं. आणि हे 6 दिवस झाल्याच्या नंतर हे आपण जे काही स्प्रिंकलरनं पाणी देणार आहे तर त्या जिथून पाणी चालू होतं त्या स्प्रिंकलरच्या ह्याच्यामध्ये पाईपामध्ये एखादं छिद्र घेऊन त्याच्यामध्ये जे आहे ते आपण तिथं एखादं हे लावून त्याच्यामध्ये आपण आपला जो काही फवारा आहे बॅटरी ऑपरेटेड फवारा तर त्याचं पुढचं नोजल काढून तो पाईप त्या स्प्रिंकलरमध्ये घुसवायचा आणि हे जे काही वेस्ट डिकम्पोजरचं तयार केलेलं द्रावण आहे ते त्या आपल्या फवाऱ्यामध्ये जर आपण टाकलं तर त्या स्प्रिंकलरच्या पाण्यासोबत सगळ्या रानामध्ये जे आहे ते वेस्ट डिकम्पोजर आपण पसरवू शकतो आणि सोबत आपण ट्रायकोडर्मासुद्धा याच्यामध्ये किंवा बायोमिक्ससुद्धा वापरू शकतो. आणि अशा पद्धतीनं आपण पूर्ण शेतामध्ये जे आहे ते वेस्ट डिकम्पोजरची जे आहे ते ह्या पाचटावर प्रक्रिया करून हे कुजवण्यासाठी जे आहे ते आपण त्याची गती जी आहे ते कॅटलिस्ट म्हणून आपण ते वापरू शकतो. तर अशा पद्धतीनं सर्व शेतकऱ्यांना आव्हान राहील नॅचरल शुगरच्या माध्यमातून की जे हार्वेस्टरच्या माध्यमातून तोडणी झाल्याच्या नंतर जे काही तुमचं पाचट हे जे असं शेतामध्ये पडलेलं आहे तर ते पूर्णपणे जे आहे ते व्यवस्थित महिलांच्या माध्यमातून जे आहे ते आपण सरीमध्ये घ्यावं आणि पुढचं त्याचं व्यवस्थित ते कुजवण्याच्या अनुषंगानं आता सांगितल्याप्रमाणे नियोजन जे आहे ते करावं. पाचट कोणीही जाळू नका, कारण की पाचट जाळल्यामुळं हे जी काही जमिनीमध्ये चांगल्या प्रकारचे जीवाणू जी काही उपयुक्त जीवाणू आहेत जे अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्यासाठी मदत करतात तर ते नष्ट होतात, म्हणून पाचट कोणीही जाळू नका.